स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यातील कडाव येथील मंडळ अधिकारी चंद्रकांत ठकाजी केंडे वय वर्ष 40 यांना 1 लाख रुपयांची लाच घेताना रायगड अलिबाग लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलंय. मंडळ अधिकारी चंद्रकांत केंडे यांनी तक्रारदार यांच्याकडे जमिनीची फेरफार नोंद मंजूर करण्याकरता 1 लाखाची मागणी केली होती. अखेर ही रक्कम स्वीकारत असताना केंडे जाळ्यात अडकलेत. आरोपी अधिकारी चंद्रकांत केंडे हे मूळचे रायगड जिल्ह्यातील तालुका रोहा नागोठणे येथील राहणारे आहेत. तक्रारदार यांना अत्यारपत्र दिलेल्या इसमाचे मौजे दहिगाव तालुका कर्जत येथे नोंदणीकृत कराराद्वारे खरेदी केलेले जमिनीचे फेरफार नोंद मंजूर करायची होती. यासाठी तक्रारदार यांनी 31 डिसेंबर 2024 रोजी कडाव मंडळ अधिकारी चंद्रकांत केंडे यांच्याकडे अर्ज केला होता. दरम्यान तक्रारदार यांच्याकडे आरोपी मंडळ अधिकारी चंद्रकांत केंडे यांनी या संदर्भात 1 लाखाची मागणी केली होती. यामध्ये तक्रारदार यांनी तडजोडीसाठी केंडे यांना विनंती देखील केली होती, परंतु केंडे हे काही ऐकून घेण्यास तयार नसल्यानं तक्रारदार यांनी त्यावेळी पैसे देण्याची केंडे यांना तयारी दाखवली. दरम्यान तक्रारदार यांनी कडाव येथील मंडळ अधिकारी चंद्रकांत ठकाजी केंडे यांच्या विरोधात रायगड अलिबाग लाचलुचपत प्रतिबंधक विभागास 7 जानेवारी 2025 रोजी तक्रार दाखल केली होती. या तक्रारीत मंडळ अधिकारी हे आपल्याकडे जमिनीची फेरफार नोंद मंजूर करण्यासाठी 1 लाख रुपये मागत आहेत असं म्हटलं होतं. यावेळी रायगड अलिबाग लाचलुचपत विभागाचे अधिकारी यांनी 8 जानेवारी 2025 रोजी सापळा रचला असता कडाव मंडळ अधिकारी चंद्रकांत केंडे हे 1 लाख रुपये स्वीकारताना रंगेहात पकडून आलेत. यावेळी रायगड अलिबाग लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उप अधीक्षक शशिकांत पाडावे, सापळा पथकाचे सहाय्यक फौजदार विनोद जाधव, सहाय्यक फौजदार अरुण करकरे, पोलीस हवालदार महेश पाटील, सचिन आटपाडकर, सागर पाटील यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई केली आहे. एकूणच कर्जत तालुक्यात मागील काही वर्षापासून जागा जमिनीला सोन्याचा भाव आलेला आहे. त्यामुळे महसूल विभागातील भ्रष्टाचारी अधिकारी देखील भाव खाऊन आहेत. सामान्य शेतकऱ्यांना त्यांच्या कामासाठी वेठीस धरत अधिकारी आर्थिक मागणी करताना दिसून आलेत. पैसे न दिल्यास मुद्दाम हे अधिकारी कामं उशिरा करणं, काही खोडसाळ काढून कामं मार्गी न लावणं हे प्रकार घडत आहेत.
याही आधी या विभागात अनेक अधिकारी आर्थिक घोटाळ्यात अडकलेत, परंतु यावर अद्यापही अधिकाऱ्यांवर वचक बसलेला दिसत नाही. त्यामुळे सर्वसामान्यांचे हाल होत असून नाहक मनस्ताप भोगावा लागतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.